हा आमच्या भाऊ बहिणींना आता भाऊ बहिणींना बसलो आता लिंबू लिंबू येऊन. भाऊ बहिणींनो, आता आता आमच्या इथं म्हणजे लिंबात गोल्ट आहे आखाडा. तिथं एक उकट बाबा भाऊ बहिणी इथं कुस्ती असते त्या इथं कुस्ती असते भाऊ बहिणींनो. आज काय नव्हतं नव्हतं बरं का आज काम भाऊ बहिणींनो. आज होतं बघा निवांत. म्हणलं चला म्हणलं जाऊ म्हणलं मस्तपैकी लिंबोला बिंबोला येऊ म्हणलं मस्तपैकी फिरून फिरून. आलं बघा आत लिंबोत बसलो या निवांत बसलोय बघा. काय भाऊ बहीण गरीब काय करमत नाही, काय नाही काय नाही. बसलो होतो. काय माझा व्हिडिओ काय येत नाही तर भाऊ बनवून, कारण का आता मी असतो कामात असल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ काढायला काय सव सव सवड होत नाही बघा, सवड सवड होत नाही भाऊ बहिणींनो. त्यामुळं आज होते बघा सवड भाऊ बहिणींनो, म्हणलं व्हिडिओ काढावा. भावानं आपला आमच्या इथला आज म्हणजे आज असतो बघा बाजार. आज शनिवार आहे ना, आमच्या इथला आठवड्याचा असतो बघा बाजार लिंबवातला भाऊ बहिणींनो. बसलोय मी इथं. आता जा- जायचं कडे थोड्या वेळानं अजून. आणि येतं बघा लिंबूला आणाय बाजार भाऊ बहिणींनो. आज लवकर पगार झाला बरं का पगार आहे भाऊ बहिणी. आता त्यात त्यात आपला हप्ता बी आला गाडीचा हप्ता बी आला. म्हणलं म्हणलं भाऊ बहिणींनो जावं म्हणलं लिंबूत. ते बरं वाटतंय भाऊ बनवून सावलीखाली. आपल्या इकडे एवढं क एवढं काय ते उत्पन्न बघा. कुठं बसावं कुठं काय करावं भाऊ बनवून. इकडं म्हणजे कुठल्याही बाबा असं बघा माणसं भाऊ बहिणीनं त्याचं येतात ते बसते ते मस्त एन्जॉय करतात बघा. भाऊ आता आपला गाडीचा हप्ता आलाय. अजून एखादा आठवडा भरला तर लय बरं होईल भाऊ बहिणींनो. अजून एक आठवडा भ भ भरवायचा आता उद्यापासनं.
बाबूंनो, आज तरी बरं आहे. त्या दिवशी आबाळा पाप वारा पाऊस आलता. रात्रीच चालता भाऊ बहिणीनं पाऊस, रात्र चालता रस्ताच. काय बा भाऊ बहिणींनो, आता आपला मोठा भाऊ एका जागेवर अजिबात नाही बघा थांबत. कधी इकडं जा, कधी तिकडं जा, कधी सासर वाड्याला जा, कधी कुठे बी जा. भाऊ बहिणींनो, आता म्हणजे असं म्हणतं ते त्याची बायको प्रेग्नंट आहे म्हणून भाऊ बहिणींनो. तर मला मला बघ तेवढं भाऊ मला सांगा सांगायचं आहे बघा भाऊ बहिणींनो. हे आता म्हणजे यांच्या पोटात बाळ आहे भाऊ बहिणींनो. त्यांना हे असं ते त्यांना नाही करावं, इकडे हिंडायचं तिकडे हिंडायचं भाऊ बहिणींनो. आता आपण एक गर्भवती महिला आहे भाऊ बहिणींनो, ह्यांना समजा ह्यांना समजा पाहिजे दोघाला. या बाबू हे हे काय करते ते भाऊ बहिणींनो. आला आला तिकडला फोन त्याच्या त्याच्या तिकडला लगेच आवरते ते या कपडे चांगलं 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 चांगली कपडे बघा ते घालते ते भाऊ बहिणींनो. गाडी बसत जाते ते हिंडायचं म्हण म्हणलं यांना इतकं भारी वाटतं भाऊ बहिणींनो, लय भारी वाटतं ह्यांना असं कुठं लांब जा जायचं म्हणल्यावर. भाऊ बहिणींनो, मग माझे मस्त वाटलं, बरं वाटलं भाऊ बहिणींनो. आता हे काय आहे बरं का आपले मारू, पण अजून एक येणार आहे आपल्या आपल्या घरी पाहुणा भाऊ बहिणींनो. पण यांना यांना नाही कळत आता आपलं आपलं चाललंय काय काय चाललंय ती. तर भाऊ बहिणींनो, आता दो दोघांना बा सम समजायला पाहिजे बा आपलं काय चाललंय, आपण काय करतोय काय नाही. कधी वट वटलं सुटलं गाडीवर गाडीवर बसायचं, कुठे भेंडायचं भाऊ बहिणींनो. आ दोन जीव आहेत भाऊ बहिणींनो, म्हणजे दोन जीव आहेत यांना काय अजिबात कळत नाही बघा. म्हणजे त्याचं काय होईल त्यांना अज ह्याच्याबद्दल त्यांना त्याच्या त्याच्या त्यांना अजिबात त्याची पर्वा नाही बघा, पर्वा नाही त्यांना. कसं करणार बघा स बघा यांना समजत दोघाला बी, नवरा बायकोला काय सगळं समजत नाही.
झालं आपलं देवाच्या दयानं भाऊ बहिणींनो, झालं चांगलं आहे, तसलं काय नाही. घ्यायची गाडी, टाका पेट्रोल, इकडं चला तिकडं चला, मुखात कुठं बी बाग हिंडायचं भाऊ बहिणींनो, कुठं पण. असं असं असू द्या हो, कुठं काम असलं म्हणजे म्हणजे त्याच्यातलं त्याच्यातलं कोण असेल म्हणजे त्याच्यातलं कोणी असेल तर त्यांचं काय असेल, देवदेव म्हणा भाऊ बहिणींनो, देवदेव म्हणा, जागरण म्हणा, आपलं कुठं काय असं म्हणा त्यात तर ते टेका बा भाऊ बहिणीनं गेलेलं. पण हे भाऊ बहिणीनं असं दररोज जायचं म्हणलं उठलं की मग कसं आहे त्यांचं व्हायचं भाऊ बहिणींनो. नुसतं आता दिवस कुठं बी असं हिंडा जायचा, कुठे बी मोकळ्यात, कुठे बी त्यांना कुठे बी हिंडायचं, कुठे बी फिरायचं भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो एक होती गाडी ती डिस्कवर, त्याच्यासाठी दोघांची भांडणं व्हायची बघा आमच्या. म्हणून म्हणलं आपल्याला आपल्या बेकांदे गाडी घ्यावी, घेतली बघा ते शाहीन भाऊ बहिणींनो. काय करायचं. आणि हे साठी गाडी घेतली ना बा भाऊ बहिणींनो, हेच इथनं निघून गेली. जाऊ द्या, आपल्याला गाडी उपयोगी पडेल भाऊ ती भाऊ बहिणींनो. आपलं आपण घेतले म्हणलं आता आपल्याला आपण हप्ते फेडायचं का त्याची हप्ते फेडावं लागायला. चला भाऊ बहिणींनो का मला काय लय नाही विषय वाढवायचं, काय करायचं ना आपलं काय असेल ते त्यांना ते बघता येईल. राहिला विषय गाडीचा, गाडीचा आता हप्ता आता मी घेतले म्हणलं मग गाडीचा हप्ता लागतं भरावं लागतं. बाबा पण अजून तीन वर्ष अजून काम करायचं, तीन वर्ष काम करायचं आणि गाडीचा हप्ता समजा बघा फेडायचं भाऊ बहिणीनं. असं भाऊ बहिण आपल्याला बे रग थोडंफार लागायला लागायला पाहिजे. उलट माणसं उलट माणसं म्हणजे काम बी काम करते ते समजा बघतात भाऊ बहिणीनं. तर गाडी घेतली मग आता मी दररोज बघा कामाला जा जा जातोय बघा मी बा भाऊ बहिणीनं. आता एक दिवस नाही बघा घरी, आपलं दररोज काम करायचं, आला हप्ता भरायचा हप्ता, निवांत आपलं राहायचं भाऊ बहिणीनं, खायचं प्यायचं निवांत राहायचं. कोणाची एक ना दोन ना बघा, आपलं आपण.
चला भाऊ बहिणींनो, आता आलतो बरं का इथं, म्हणजे बसलो तो बसलोय आता. तर इथं बरं वाटतंय. आपल्या इकडं एवढं नाही बघा बाबा बरं बाबा बघा वाटत आपल्या इकडं. काय सकट नाही बघा आपल्याकडं, काय सकट आपल्याकडं बघा नाही होत नाही बघा, काय सकट नाही करत. चला भाऊ बहिणींनो, भेटू आता व्हिडिओमध्ये पुढले आपण. Bye bye.